SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर शहर हे भूमाफियांसाठी राजकीय आणि गुन्हेगारी पाठिंबा असलेले शहर बनले आहे. त्यासाठी महानगरपालिकांमधील काही भ्रष्ट अधिकारी सुद्धा जबाबदार आहेत. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 येथील गोप बेहरानी चौकाजवळ इंदिरा गांधी भाजी मार्केट हे महापालिकेची अधिकृत सनद असलेली जागा असून या जागी अनधिकृतपणे 12 ते 15 दुकाने एका भूमाफियाने महापालिका अधिकाऱ्याला हाताशी धरून आर्थिक व्यवहार करीत हडप केले असल्याची माहिती आहे. या भूमाफियावर महानगरपालिकाने MRTP अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. अनधिकृत बांधकाम विभागातील हाच अधिकारी या जागेत हिस्सेदार असून दिखाव्यासाठी वा दुकानदारावर महापालिकेचा अंतर्गत तोडफोड करण्यात आली होती. परंतु काही दिवसात पुन्हा या ठिकाणी दुकाने तयार करण्यात आली आहेत आणि ही दुकाने काही विकण्यात आली आहेत तर काही भाडेतत्वावर देण्यात आली आहे. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर अजित शेख यांनी शासन दरबारी माहिती आम्हाला द्यावी. नोंद असलेली महापालिकेची ही जागा कोणत्या हेतूने या भूमाफियाला खैरात म्हणून दिली आहे याची अनधिकृत बांधकाम विभागात असणाऱ्या अधिकाऱ्यांनी या भूमाफियाला ही जागा दान दिली का याची चौकशीही झाली पाहिजे. उल्हासनगर महानगरपालिका येथील भ्रष्ट नोडल अधिकारी, सहाय्यक आयुक्त, प्रभाग अधिकारी ज्यांनी या कामात दिरंगाई, आर्थिक व्यवहार करत भूमाफियाला थेट फायदा करून दिला व प्रशासनाचं नुकसान केलं त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करून त्वरित निलंबित करण्यात यावे आणि ही जागा पुन्हा तोडून भूमाफियाविरोधात MRTP अंतर्गत गुन्हा दाखल करून कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी मूकनायिका फाउंडेशनच्या निकिता राव यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे.
सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र. आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून उल्हासनगरवासियांना एक मेसेज देतो. आमच्याकडे काही भाजी तक्रारदार आले होते, भाजी विक्रेता तक्रारदार, का इंदिरा गांधी भाजी मार्केट महानगरपालिकेचा आहे जागा 3 नंबरला, त्या ठिकाणी आम्हाला बाहेर काढून, भाजी विक्रेत्यांना बाहेर काढून भूमाफियांनी वार्ड अधिकाऱ्यांना हात मिळवून त्या ठिकाणी एक इमारत उभी केली.
ही इमारत 3 मजली इमारत आहे. पूर्वी त्याच्यावर MRTPच्या अंतर्गत दाखल गुन्हा झाला, तोडक कारवाई झाली थातूर माथूर, आणि पुन्हा 4-6 महिन्यांनी ती इमारत पुन्हा उभी राहिली. वार्ड अधिकारी एक हाकेच्या अंतरावर आहे तिथून, त्यांच्या लक्षात नाही आली का पुन्हा MRTP कायदा लागू झाल्याच्यानंतर पुन्हा तिथं कुठलाही बांधकाम होऊ शकत नाही, तरीसुद्धा त्यांनीसुद्धा हातमिळवणी केली. जेव्हा आमच्याकडे हे तक्रारदार आले, आम्ही त्याच्यावर आयुक्तांना पत्र लिहिलं आणि आयुक्तांच्या लक्षात आणून दिलं का अशा असा आपला इंदिरा गांधी भाजी मार्केट जो आहे तो अतिक्रमण त्या ठिकाणी झालेला आहे, भूमाफियांनी तिथे इमारत उभी केलेली आहे, तर कुठल्याही परिस्थितीत ती जागा तोडून आणि महानगरपालिकेने आपल्या ताब्यात स्वतःची प्रॉपर्टी आहे ताब्यात घ्यावी. त्यानंतर पत्रव्यवहार केला. आम्ही अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर साहेबांना येऊन भेटलो. त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिला का येत्या 8 दिवसामध्ये इंदिरा गांधी भाजी मार्केटमध्ये जे काही अनधिकृत बांधकाम झालेलं आहे तो आम्ही निष्कासित करून टाकू, तोडून टाकू. तर आम्ही त्यांना भेटून गेलो. 15/7ला आम्ही जो पत्र दिला त्याच्यावर आम्ही वाट बघितली त्यांची, 15 दिवस गेले, कुठलीही कारवाई होत नाही आहे. म्हणून 1 ऑगस्टला आम्ही पुन्हा पत्रव्यवहार केला का जर त्या ठिकाणी थोडं कारवाई झाली नाही तर आम्ही येत्या 7 दिवसामध्ये म्हणजे 7 तारखेला हे आंदोलन आयुक्त कार्यालयाच्या समोर बसून करणार आहोत. तर त्या ठिकाणी आम्ही परवा दिवशी पण येऊन गेलो 2 दिवसापूर्वी का बाबा काय आतापर्यंत हालचाल झाली आहे, काय कारवाई झाली बघायला. तर आम्हाला माहिती पडलं मालमत्ता अधिकारी जे आहेत अलका पवार, त्या मॅडमनी त्यांना एक पत्र दिला होता 23/7 आदेश दिला काढून. पत्रव्यवहार म्हणजे आदेश होता महापालिकेचा वार्ड अधिकाऱ्याला की त्या ठिकाणी जे काही कारवाई झाली, जी काही इमारत उभी राहिलेली, अतिक्रमण झालेलं आहे तो निश्चित करा आणि त्याचा अहवाल रिपोर्ट आम्हाला सादर कार्यालयाला करा. आत्तापर्यंत कुठलाही नाही. मग परवा दिवशी आम्ही आल्याच्या नंतर त्यांनी पुन्हा एक रिमार्क म्हणून पाठवला पत्र का काय कारवाई केली याचा अहवाल पाठवा, तर अजूनपर्यंत नाही. खतूर आणि आम्ही जेव्हा इथं या आंदोलनाला आलो, आम्हाला महानगरपालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी आणि सेंट्रल पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी सहकार्य करून इथे वरती घेऊन आले. त्यांच्या मतीने, आमच्या मताने नाही, त्यांच्या मताने ती आंदोलन करताना कोणाला भेटायला पाहिजे? आयुक्तांना. पण आयुक्त भेटत नाही आहेत, अतिरिक्त आयुक्त भेटत नाही, म्हणून तोडफोड का डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत गवास काहीतरी आहेत त्यांचं पद, अतिरिक्त पद, त्यांना घेऊन त्यांची एवढी उडवाउडवीची उत्तर आली का तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे आलेत, मला काही माहिती नाही, काय विषय बोला. महानगरपालिकेचा विषय महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना माहिती नाही आहे. एवढी मोठी इमारत 15-20 गाळे राहिले, एक एक गाला 25-30 लाख रुपयाला विकला गेलाय, काही गाले भाड्यावर दिलेत. महानगरपालिका काय करते? स्वतःचं घर वाचू शकत नाही का? आम्ही त्यांना तिथे ते आमच्याशी जेव्हा बोलत होते अतिशय एकदम उद्धट भाषा होती, अधिकाऱ्याला ती भाषा शोभत नाही.
आणि आम्ही त्यांच्याकडे वार्ड अधिकारी जो कारवाई जो काम तोडक कारवाई करत नाही म्हणून त्याला निलंबित करा. खतुरानी जो वार्ड अध्यक्ष, वार्ड अधिकारी आहे त्याला निलंबित करा. 7 दिवसात कारवाई नाही झाली म्हणून कार्यालयीन काळामध्ये त्यांनी जर काम केलं नाही तर त्याच्यावर कार्यालयांची कारवाई व्हायला पाहिजे. आणि अशा पद्धतीचं बोलत असताना त्यांनी अतिशय उद्धट भाषा वापर केली. पण आम्ही आमच्या ठिय्या आंदोलनावर ठाम आहोत. आम्ही आयुक्तांच्या कॅबिनसमोर ठिय्या आंदोलनाला बसलो आहोत. जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपाचा पत्र मिळत नाही का येत्या 7 दिवसात, 4 दिवसात, 5 दिवसात आम्ही तोडक कारवाई करतो, तोपर्यंत आम्ही या ठिकाणीवरून उठणार नाही. आम्ही जनतेला उल्हासनगरच्या विनंती करतो का संपूर्ण लोकांनी जागे व्हावा आणि महानगरपालिकेची जागा जिथे जिथे कब्जा असेल त्या त्या ठिकाणी आवाज उचला आणि महानगरपालिकेची प्रॉपर्टी महानगरपालिकेला मिळवून द्यावा, जेणेकरून आम्हाला उद्याने खेळकूद करण्यासाठी लहान मुलांना त्या ठिकाणी ट्रॉफिकची अडचण असेल, भाजीवाले जर मार्केट बाहेर बसत असतील रोडवर तर ते मार्केटमध्ये बसावेत. ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी जनतेला आव्हान करतो, त्यांनी जागे व्हावा आणि महानगरपालिकेचा प्रॉपर्टी कोणीही कब्जा केली असेल ती जागा खुली करून त्या ठिकाणी जे काही मैदान असेल, बस स्टॉप असेल, इतर काही गोष्टी असेल ते खुलं व्हावं, एवढीच विनंती करतो.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.